भाजपाला राज्यामध्ये सर्वात मोठा सुरुंग. भाजपचा बडा नेता आणि चार वेळा खासदार, मंत्री असलेलं हे नेतृत्व भारतीय जनता पार्टीला सोडून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत करणारा प्रवेश, नेमकी काय आहे अपडेट? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपची सर्वात मोठी पिछाट झाली. देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व नेते अपयशी ठरले. आता फडणवीस यांच्यावरच नाराज होऊन आता काही नेत्यांनी भाजपची साथ सोडायला सुरुवात केली आहे. मध्यंतरी आमदार, माजी आमदार, खासदार आणि आता मंत्री अशा लेवलच्या नेत्यांनी भाजपची साथ सोडायला सुरुवात केल्याने भाजपच्या केंद्रीय नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. जर असे नेते जर बाहेर गेले तर विधानसभा निवडणुका कशा लढायच्या असा सवाल सध्या हे नेते राज्यातील नेत्यांना करत आहेत. भाजपने पक्ष फोडे फोडाफोडी केली, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अनेक पक्ष फोडून आपल्या दावणीला अनेक नेते बांधले. मात्र आता भाजपची संपूर्ण महाराष्ट्रात पिछाट होत असताना दिसत असतानाच आता नांदेडसह हिंगोली मराठवाड्यातून मोठं नाव असलेलं सूर्यकांता पाटील यांची आता भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. भाजपचे चार वेळा खासदार राहिलेल्या आणि केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या सूर्यकांता पाटील हे जाल जालना, हिंगोली, नांदेड या परिसरातील डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. आक्रमक चेहरा म्हणून यांची भाजपमध्ये प्रचंड मोठी ओळख होती. आता मात्र त्यांनी अशोक चव्हाणांवरती तोफ डागत आता त्यांना सोडचिठ्ठी देण्याचं ठरवलं आहे. यामुळे भाजपची मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी पिछाट होत असल्याची चर्चा आहे. मित्रांनो, भाजपला आता महाराष्ट्रात घरघर लागली आहे का? नेते का सोडून जात आहेत याची आता भाजप चिंतन करण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटत आहे, भाजपचे नेते आता त्यांना का सोडून जात आहेत? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजेच महाराष्ट्रात सध्या भाजपचं वलय समजून येईल. धन्यवाद.